SCN NEWS या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
नुकतेच कुंदेवाडी येथील बंधाऱ्यात आंघोळ करण्यासाठी गेलेल्या सहा वर्षीय शुभम राजभान सिंग गौंड या बालकाचा पाय घसरून बंधाऱ्यात पडल्याने बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली असून घटनेने कुंदेवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. कुंदेवाडी येथील बंधाऱ्यात गुरुवार दिनांक तीस जुलै रोजीच्या दुपारी शुभम राजनाथ सिंग दौंड वय सहा वर्ष, राहणार मिठेमळा हा बालक आंघोळ करण्यासाठी बंधाऱ्यात गेला असता त्याचा पाय घसरला व तो बंधाऱ्यात पडला, त्यामुळे त्याचा बुडून मृत्यू झाला. याबाबत शुभमचे वडील राजनाथ सिंग यांनी सिन्नर पोलिसात दिलेल्या माहितीनुसार आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली व शुभमचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सिन्नर नगरपालिका दवाखान्यात पाठवण्यात आला. शवविच्छेदनानंतर शुभमचा मृतदेह त्यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आला. घटनेबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक सचिन गवळी करत आहे. घटनेने मात्र कुंदेवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.